माहीत असेल तर आमचे बी एल ए आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष असतील, उपविभाग अध्यक्ष असतील, शाखाध्यक्ष असतील, आमचे बी एल ए असतील, आमचे गटाध्यक्ष असतील, आम्ही सध्या एक सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशाने एक कार्यक्रम राबवतोय, तो म्हणजे मतदार यादी वाचन आणि त्याची ओळख करून देणं. त्या अनुषंगाने बांद्रा पश्चिम जो सन्माननीय मंत्री महोदय आशिष शेलार यांचा मतदारसंघ आहे, जेव्हा ते दुसऱ्यांचे मतदारसंघ काढतात शोधून, त्याच्यामध्ये कोण डुबार आहे कोण आहे, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, ही जी सवय आशिष शेलारांना आहे त्याच अनुषंगाने ही आजची पत्रकार परिषद आपण करतोय. आशिष शेलारांच्या मतदारसंघामध्ये जेव्हा या पद्धतीचं शोधकार्य आमचे विभागाध्यक्ष तुषार आपले असतील, तिथले उपविभागाध्यक्ष असतील, तिथले शाखाध्यक्ष असतील, तिकडे गटाध्यक्ष असतील, या सगळ्यांनी केलं. अनेक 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 मतदान यादीतले घोटाळे आहेत. त्यातले उदाहरणार्थ तीन चार जे घोटाळे आहेत हे आज मी आपल्यासमोर मांडणार आहे. आणि अशा पद्धतीचे असंख्य घोटाळे झालेले आहेत, त्याच्या संदर्भातली तक्रार आज रिटर्निंग ऑफिसर जे आहेत त्यांच्याकडे दोन ते तीन मध्ये त्यांनी ढगे त्यांनी दोन ते तीन मध्ये आम्हाला वेळ दिलेले आहेत.
ढगे.
आमचे विभागाध्यक्ष जाऊन तिकडे आज रितसर याची तक्रार नोंदवणार आहे. पण तत्पूर्वी आशिष शेलार राहतात, त्याच्या बाजूलाच मला असं वाटतं सागर तरंग बिल्डिंग आहे अगदी, तिथे आमचे तुषार आफळे सुद्धा राहतात.
त्याच्यात मी राहतो.
आता या सागर तरंग बिल्डिंगमध्ये एक ते एक नंबर ते अठ्ठावीस नंबर असे फ्लॅट आहेत आणि तिकडे माझ्याकडे जी मतदार यादी आहे सागर तरंगची सोसायटीची, तिथे एक ते अठ्ठावीस घर क्रमांक आहेत. तिथे आम्हाला एक दोन नावं अशी आढळली. एकाचं नाव आहे समुद्री बासू कलको, या महिला असाव्यात कारण पतीचं नाव आहे बासू कलको, घर क्रमांक चारशे पंचावन्न. आता ज्या फ्लॅटमध्ये एक ते अठ्ठावीसच फ्लॅट आहेत तिकडे चारशे पंचावन्न घर क्रमांक कुठून आला हा महत्वाचा प्रश्न. आणि त्या बिल्डिंगमध्ये स्वतः आमचे विभागाध्यक्ष राहतात, त्यामुळे हे शंभर टक्के मी खात्रीपूर्वक सांगू शकतो तिथे कुठलाही चारशे पंचावन्न नावाचा घर क्रमांक नाही. आणि त्यांच्या सोसायटीच्या सेक्रेटरी जे आहेत त्यांनाही आम्ही भेटलो की बाबा असा कोण माणूस तुमच्या सोसायटीत कधी भाड्याने आलेला कधी काय, तो आलेला नाही आणि अशा असा घर क्रमांक सुद्धा सोसायटीत नाही. त्याच सोसायटीमध्ये दुसरं नाव आहे अनिता राज ऋतेश्वर, पतीचं नाव ऋतेश्वर राजशेखरन शिवराज, त्यांचा घर क्रमांक आहे बारा बाय तेहतीस. आता जिथे एक दोन तीन ते अठ्ठावीस असे घर क्रमांक आहेत, ते बारा तेहतीस हा कुठला क्रमांक आहे माहीत नाही. वय सदतीस, लिंग महिला. आता या सागर तरंग सोसायटीमध्ये अशा प्रकारची कोणतीही व्यक्ती गेल्या पंधरा वीस तीस वर्षामध्ये राहिलेली नाही. मग त्यांचं नाव मतदार यादीत कसं आलं? का कोणी जाणीवपूर्वक घातलं का हे बोगस मतदार नोंदवण्याचं काम कोणी केलं? याचं संशोधन मला तर वाटतं निवडणूक आयोगाने करायला पाहिजे. हा नंबर एक. आता एक खास शेलारांसाठी आहे हा. किनारा बिल्डिंग. किनारा बिल्डिंगमध्ये एक ते चौदा फ्लॅट आहेत. चौदा ना, एक ते चौदा फ्लॅट आहे.
एक ते चौदा.
आणि ही पण साधारण वॉकिंग डिस्टन्स शेलार साहेबांच्या घरापासून दोन ते तीन मिनिटावर आहे. आता इथे आम्हाला एक नाव सापडून आलं, Fahad Ghulam Mohammed Pathan, specially dedicated to Ashish Shelar. नाव आहे फहद गुलाम मोहम्मद पठाण. त्यांचा हा ई पी I आहे ना, R O L four five six five six double seven E P I क्रमांक आहे. वडिलांचं नाव आहे गुलाम मोहम्मद पठाण, घर क्रमांक सत्याहत्तर के. आता या किनारा बिल्डिंगमध्ये जे फ्लॅट आहेत ते एक नंबर ते चौदा नंबर फ्लॅट आहेत. मग सत्याहत्तर के हा घर क्रमांक कुठनं आला आणि मग तो जर घर क्रमांक तिथे नाहीच आहे तर त्याची नोंदणी ही निवडणूक आयोगाने कशी केली? आणि मग आशिष शेलार हे सगळं होईपर्यंत झोपले होते का की एका मुसलमानाचं नाव त्यांच्या तीन बिल्डिंग बाजूला असलेल्या बिल्डिंगमध्ये होतंय आणि आशिष शेलारांना पत्ता नाही? आशिष शेलारांनी झोपायचं काम केलंय का यांच्या नावावर यांचं नाव जाणीवपूर्वक घुसवण्यात आलं? हा संशोधनाचा विषय. आमचा का आशिष शेलारांवर कुठला आरोप नाहीये, पण मग आशिष शेलार जागरूक नाहीत का, हा महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. हा झाला किनारा बिल्डिंग एक ते चौदा.
आपल्याला रंगशारदा माहीत असेल तर ही आशिष शेलारांच्या घराच्या जवळच आहे. तर तिकडे एक गणेश मंदिर आहे, देऊळ आहे, देऊळ. त्या देवळात लोक रोज पाया पडायला जातात ना, कदाचित शेलार साहेब पण जात असतील तिकडे, सगळेजण जातात त्या देवळामध्ये. आता देवळामध्ये जनरली देव राहतो, तो तिथे या लोकांनी बोगस मतदार राहायला ठेवलेले आहेत का, हा महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. आता त्या देवळाचा पत्ता देऊन तिथे, आणि त्यांचा पत्ता काय आहे तर महासागर गणेश मंदिर, कृष्णचंद्र मार्ग, वांद्रे पश्चिम. तर इथे कोण कोण लोक राहत आहेत? यज्जू सुब्रमण्यम, वडिलांचे नाव व्ही टी सुब्रमण्यम, घर क्रमांक चोवीस ऑब्लिक बत्तीस, वय तेवीस, लिंग पुरुष. दुसरं नाव सानिध्य अरोरा, वडिलांचे नाव संजय अरोरा, घर क्रमांक चोवीसशे एकाहत्तर, वय एकोणतीस, लिंग पुरुष. दीपक वाधवानी नंतरचं नाव, वडिलांचं नाव गोविंदराम वाधवानी, घर क्रमांक चोपन्न बाय चोवीस, वय पन्नास, लिंग पुरुष. नाव दीपिका रमेश वाजपेयी, वडिलांचं नाव रमेश वाजपेयी, घर क्रमांक चोवीस बाय बावन्न. आता इथे आनंद सागर पण लिहिलेलं आहे. हा, वय त्रेचाळीस, लिंग महिला. आता ही सगळी परप्रांतीय नावं घुसवण्याचं काम हे कोणी केलंय? आपण बघितले तर यातली नव्वद टक्के नावं ही परप्रांतीय आहेत. मग ही परप्रांतीय नावं घुसडवण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाने केलंय का? मनसेने तर केलं नाही. परप्रांतीयांची मतं आपल्याला मिळावीत यासाठी आशिष शेलारांनी नावं घुसडवली आहेत का? भारतीय जनता पक्षाने नावं घुसडवली आहेत का?